काल Anjali Damania यांनी एक मेसेज ब्रॉडकास्ट केला आणि तो होता सुषमाताई अंधारे यांच्याविषयीचा. त्यात असं म्हटलं होतं की सुषमाताई अंधारे Ajit Pawar गटाच्या वाटेवर आहेत. म्हणजे तो खाजगी मेसेज होता पत्रकारांनी पाठवलेला, पण त्याची बातमी बनली. त्यामुळं सुषमाताई अंधारे साहजिकच संतापल्या. त्यांनी एक ट्विटही केलं दमानियांविषयी, पण त्यांच्या भावना पुन्हा एकदा म्हणजे समोर आल्या. नेमकं अंजलीताई दमानिया का असं करतात, त्यांचा काय संबंध आहे सगळ्या गोष्टीशी, याबाबत अधिक प्रतिक्रिया घेण्यासाठी स्वतः सुषमाताई अंधारे आपल्यासोबत आहे. ताई, तुमचं स्वागत Zee 24 तासमध्ये. खरं तर तुम्ही शिवसेनेचे नेते आहात, तुमचं काम चांगलं आहे, रोज विरोधकांवर तुम्ही टीका करता, मग हे कुठून आलं? मग Anjali Damania काय संबंध तुमच्या पक्ष प्रवेशाविषयी जे झालेलं नाही, होणार नाही ते तुम्हीच सांगाल, मग हे का
दमानिया यांना जर काही राजकीय महत्वाकांक्षा असतील तर त्यांनी खरंच एखादा राजकीय पक्षप्रवेश करावा. म्हणजे राजकीय पक्षप्रवेश केला तर त्यांना अधिकृत पद्धतीने काम करता येईल आणि तसं करायला हरकत नाही, त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या. परंतु ज्या पद्धतीने उगाच लोकांचं रांधावाडा उष्टीकाढा करणं जे काम असतं हे वाईट आहे. तुम्ही ज्या पद्धतीने मला जे आत्तापर्यंत जाणवलंय ना, तर दमानियांकडे स्वतःकडे अशी काही अधिकृत माहिती नसते, परंतु अर्धवट माहितीच्या आधारे त्या ज्या पद्धतीने व्यक्त होतात, कधी त्या म्हणजे कोणाला तरी मारूनच टाकल्याची बातमी देतील, अमुक एका ठिकाणी कुणाच्या तरी गाड्याच पार्क झाल्याची बातमी देतील. चौकीदार आहात का? आहात कोण तुम्ही? एकदा स्वतःचं स्टेटस एकदा डिफाईन तरी करा.
नाही? ते स्वतःला सामाजिक कार्यकर्ते म्हणून सांगतात.
त्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणवतात तर मग सामाजिक विषयांवर बोला ना. ललित पाटीलचा विषय झाला ससूनचा, त्यावेळेला कुठं होते Anjali Damania? जेव्हा जेव्हा भ्रष्टाचारावर बोलता ना तुम्ही, मग जेव्हा जेव्हा इथे एवढे प्रकरणं झाले, सुधीर मुनगंटीवार म्हणजे आता त्या नागपूरहून इकडे येतात ना, मुनगंटीवारांनी खरंच 33 कोटी झाडं लावली का? हा फार मोठा विषय गाजला, त्याच्यावर काय एखादं ट्विट आलं नाही.
तुमच्या पक्षप्रवेशावर बोलायचं काय कारण?
बीड नाही, मला त्या <laughs> माझ्या पक्षप्रवेशावर जर मला पक्षप्रवेश करायचा असताना तर मला असं म्हणायचं आहे की जेव्हा मी 22 जून 2022ला ज्यावेळेला मी पक्षप्रवेश केला तर त्यावेळेला माझ्यासमोर सत्ताधाऱ्यांचे पर्याय होते ना.
खरंच असं काय आहे का? मी अगदी Maharashtra ला सांगा तुम्ही.
मला काही माहीत नव्हतं का की शिवसेनेची आत्ताची परिस्थिती काय आहे ती? हे सगळं समजून उमजून स्वीकारले, न स्वीकारले हे व्रत आम्ही अंधतेने, हे समजून उमजून आपण आलेलो आहोत आपल्याला. आणि तेव्हाही माझ्या पक्षप्रमुखांनी मला सांगितलं होतं की मी तुम्हाला काही देऊ शकत नाही. आत्ताही मला माझ्या पक्षाची स्थिती माहिती आहे की माझ्या पक्षाकडून आत्ता विधान परिषदेचं संख्याबळ नाही आहे, राज्यसभेचं संख्याबळ नाही आहे, आत्ता निवडणुकांच्यासाठी पुन्हा आम्हाला 4 वर्ष लढणं आहे, हे सगळं समोर आहे ना माझ्या. बरं, आता त्याच्या पुढे जाऊन माझ्यावर काही दबाव येऊ शकतो का? काय दबाव आणणार आहात तुम्ही?
माझं काही ईडीचं रेकॉर्ड आहे का, CBIचं रेकॉर्ड आहे का, क्रिमिनलचं रेकॉर्ड आहे का? मग तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही मला टीस करू शकता. तुम्ही मला ह्याला म्हणतात ना, आमच्याकडे एक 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 मनुवादी जी संस्कृती असते त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी फार चांगलं कोट सांगितलेलं आहे, पहिले तो वो आपको इग्नोर करेंगे, ते दुर्लक्षित करतील तुम्हाला पहिल्यांदा. मग काय करतील, मग तुमची टिंगल करतील, मग तुम्हाला घाबरवायचा प्रयत्न करतील. हे सगळं त्यांचं करून झाले. मग त्याच्यानंतर ते तुमच्याबद्दल एक विस्पर कॅम्पेनिंग चालवतील. एक कुजबूज कॅम्पेन चालवलं आणि तुमच्या विश्वासार्हतेबद्दल जर प्रश्नचिन्ह निर्माण केले, बघा ते पुढे लगेच प्रश्नचिन्ह टाकायचं. हे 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 विस्परिंग कॅम्पेन जे आहे, ही सगळी जी चाल आहे मनुवाद्यांची, त्या चालेल
त्यांना कोणी असं काही आसन केलं असं वाटतं का तुम्हाला?
ते त्यांना माहिती. त्या कुणाच्या पेरोलवर काम करतात का नाही करतात ते त्यांचं त्यांनी त्यांचा सतसत विवेक त्यांच्याजवळ, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
पण खरंच काही ऑफर आहे का तुम्हाला सत्ताधाऱ्याकडनं? सांगून टाका ते.
<laughs> मला काही ऑफर जरी असल्या किंवा नसल्या तरी त्या सगळ्यांच्या संबंधाने मी काय ठरवायचं हा माझा प्रश्न आहे, पहिली गोष्ट. दुसरं असं की दमानिया, who is Damania, प्रश्न तिथेच अडकतो. म्हणजे कधी दमानियांनी म्हणायचं ठाकरेंची चूल कशी पेटते, कधी दमानियांनी म्हणायचं की अहो एवढे सगळे नेते म्हणजे Dhananjay Munde असतील किंवा कोणी असतील, हे सगळे जे मोठे झाले ते शरद पवारांच्यामुळे झाले. म्हणजे दमानियांना एनकेन प्रकारे Sharad Pawar किंवा ठाकरे या सगळ्या लोकांना टार्गेट करायचं असतं. दमानियांना फडणवीसांना टार्गेट करायचं नाहीये का? फडणवीसांनी आत्तापर्यंत काय काय केलं यावर प्रश्न नाहीत का विचारायचे?
नाही नाही, मुद्दा असा आहे ताई, त्यांनी याचा अर्थ तो मेसेज टाकल्यामुळे कुठेतरी त्यांना माहिती मिळाली असेल नाही असं आपण समजूया ना.
<laughs> मग त्यांनी ती माहिती मला एकदा सांगितली पाहिजे. त्या बागेश्वर बाबा आहेत का? त्यांनी मला एकदा सांगितलं पाहिजे यार की कुठून माहिती मिळाली, ही सूत्र काय आहेत.
तुमचं काय बोलणं झालं काय सगळं मेसेज?
नाही, त्या माझ्याकडे तर त्या बाईंचा नंबर नाहीये. मधल्या काळात एकदा त्यांचा मेसेज माझ्यासाठी पडला होता की I am Damania, तर म्हटलं मग दमानिया. <laughs> कारण काय आहे की ज्या पद्धतीने मी त्यांच्या कामाची पद्धत लोकांकडून ऐकते, लोकांना पहिल्यांदा फोन करणे, मेसेज करणे, मग ते आपल्या प्रभावाखाली घेणे, मी तुमचा कसा मसीहा वगैरे आहे हे दाखवायचा प्रयत्न करणे आणि अर्धवट माहितीवर व्यक्त होणे.
दमानिया. ताई, रात्री तुम्ही ट्विटमध्ये सांगितलं की ओबीसी चळवळीतल्या नेत्यांना ते टार्गेट करतायत, खरं का?
अर्थात म्हणजे बघा, एकनाथ खडसे असतील, छगन भुजबळ असतील, ह्या सगळ्या लोकांना टार्गेट कोणी केलं तर ते दमानियांनी केलं.
कसं म्हणजे?
दमानियांनी टार्गेट करताना फक्त ओबीसीच नाही, त्याला अजून एक किनार आहे. ती किनार अशी आहे की जे जे भाजपाला डोई जडवतात, जे जे भाजपाला अत्यंत त्रासदायक वाटतात, दमानिया बरोबर त्यांच्याच कशा काय मागे लागतात. साधं गणित आहे.
म्हणजे तुम्हाला भाजपात ओढण्यासाठी जे एक ज्याला आपण म्हणतो
दमानिया मी जाईल वाटतंय तुम्हाला?
ट्रिगरिंग आहे?
वाटतंय मी भाजपकडे जाईल?
नाही जाणार नाही, पण प्रयत्न असू शकतो ना.
<laughs> नाही, त्यांचा काय प्रयत्न असायचा ते मला त्याच्यावर काही बोलायचं नाहीये, परंतु माझं जे आत्तापर्यंतचं काम आहे, <laughs> मला असं वाटतं की मला ऑफर आहे का नाही हे खरंच दमानियांना एकदा विचारलं पाहिजे.
कारण पण खरंच आहे का ऑपरेशन?
किंबहुना मी Zee 24 तासच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे की दमानिया, खरंच माझा PRचं काम कराल का? अर्थात तुमचं पॅकेज महागडं असेल, मला परवडणारं नाही आहे, पण माझ्या PRचं काम करा आणि बघा माझ्यासाठी काही वेगवेगळे पक्षांच्या ऑफर असतील तर, म्हणजे त्यांनी ते बघाव्यात, कारण त्यांना ते काम जास्त आवडतं असं मला वाटतंय.
हे ऑफर असतील तर
कारण दमानिया नागपूरमध्ये राहतात, नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळेंचा मुलगा संकेत बावनकुळे गाडीने उडवतो दोन लोकांना, दमानिया त्याच्यावर चकार शब्द बोलत नाहीत. दमानियांच्या बाजूला नागपूर चंद्रपूरमध्ये मायनिंगमध्ये कित्येक म्हणजे करोडो करोडोचा घोटाळा होतो, दमानिया त्या मायनिंगवर चकार शब्द बोलत नाहीत. दमानिया मुनगंटीवारांच्या 33 कोटी झाडं घोटाळ्यावरती काहीच बोलत नाहीत. जर एवढी जलसिंचनाची आणि जलयुक्त शिवाराची कामं झालेली असतील, हा सिलेक्टिव्ह आहे ना, म्हणूनच मला ते हे सांगितलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की जलयुक्त शिवाराची कामं भाजपाने फार केल्याची टिमकी वाजवली जाते.
नाही झालं, आता त्यांचं काही सिलेक्टिव्ह असेल.
जर एवढी कामं केली असतील तर Maharashtra त अगदी फेब्रुवारीपासूनच टँकर का सुरू होतात, का टँकर माफियांचं राज्य वाढतं?
बरं, शेवटचं सांगा ताई, तुम्ही शिवसेनेत आहात निश्चित आहात, रात्रीच्या चर्चेमुळं लोकांना काय
मी शिवसेनेत आहे, मी शिवसैनिक आहे आणि मी शिवसेनेसोबत आहे. कुठपर्यंत आहे हेही सांगितलं पाहिजे. जोपर्यंत माझ्या पक्षप्रमुखांना वाटतंय तोपर्यंत मी शिवसेनेसोबत आहे. पक्षप्रमुखांना जेव्हा वाटेल त्यावेळेला पक्षप्रमुखांनी एकदा दमानियांशी बोलून घ्यावं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताईंनी अगदी स्पष्टपणे सांगितले, मी सध्या शिवसेनेसोबत आहे आणि जोपर्यंत पक्षप्रमुखांना वाटतंय तोपर्यंत मी शिवसेनेसोबत आहे. त्यामुळे आता दमानियांनी नेमकं कुठल्या माहितीच्या आधारे ते मेसेज ब्रॉडकास्ट केला हे आता त्यांनी स्पष्ट केलेलंच बरं राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.